महाभारत युद्ध परमाणु युद्धाचा स्थूल व सूक्ष्म देहावर परिणाम. बेहदची परममहाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वरील विषयावर बापूजी व अनंत भैयामधील एक आध्यात्मिक संवाद आपण ऐकूया. बापूजी म्हणतात, आज जर परमाणु युद्ध झाले तर आत्म्याच्या सूक्ष्म शरीराला सूक्ष्म जगतवाल्यांनाही हानी पोचेल, कारण हे परमाणु युद्ध आहे. अनंत भैया, याचा विचार माणसाने करायला हवा की यात सूक्ष्म किंवा स्थूल शरीराच्या हिताचे नाही. बापूजी म्हणतात, मग सर्व माणसेही मरतील. सूक्ष्म जगामधले सूक्ष्म शरीरात आकाश, वायू, अग्नी तीन तत्वांचे आत्मे असंख्य आहेत. अशा सूक्ष्म जगातल्या आत्म्यात नकारात्मकता येईल तर चोहीकडे विनाश विनाश विनाश. आत्म्याची अंतमती सो गती होईल. परमाणु युद्धात मरण पावल्याने त्यानंतर जगात कोणीही राहणार नाही, ना पशुपक्षी ना जनावरे. त्याचा प्रभाव तिन्ही जगात पडेल. अनंत भैया, येथे समजून घ्यायचे म्हणजे आत्म्याने जरी अज्ञानतेमुळे शरीर सोडले तरी ते सूक्ष्म जगतपर्यंत वरच्या लोकात पोहोचू शकणार नाही. दुःखामुळे ते धरती लोकातच राहतील. सूक्ष्म शरीरात त्यांना किती दुःख सोसावे लागतील या गोष्टी सध्या कोणालाही समजत नाही. बापूजी म्हणतात, अशा दुःखामुळे आत्मा मरतो तेव्हा आत्मा सूक्ष्म शरीरासह बाहेर पडतो. त्याचे जल आणि मातीचे दोन तत्वांचे शरीर नष्ट झाले की तीन तत्वांचे शरीर आकाश, वायू, अग्नी आत्म्यासोबत राहील. अंतमती सो गती. मृत्यूच्या वेळी आत्म्यात दुःख आणि यातनाने भरलेले असतील तर ते ओरडत किंचाळत आक्रोश करत मरतील ना. असे आठशे करोड आत्मे सूक्ष्म जगतमध्ये जाऊन सगळीकडे ओरडत फिरत राहिले तर सूक्ष्म जगातील आत्मेही ओरडतील. स्थूल जगत तर संपूनच जाईल ना. मग सूक्ष्म जगातले आत्मे आक्रोश करत करत रडतील तर आत्म्यांचे काय होईल? अनंत भैया, बापूजी, आत्म्यांचे शरीर जळाले तर स्थूल धरती आणि सूक्ष्म जग हे सर्व स्मशान होऊन जाईल. बापूजी म्हणतात, महत्त्वाचे म्हणजे आत्मा दुःखी झाल्यामुळे सूक्ष्म शरीरही दुःखी होते. त्यामुळे युद्धातून काहीही हित होत नाही. म्हणून ऑलमायटी ऑथॉरिटी मल्टिव्हर्सचे परिवर्तन करण्यासाठी गुप्त वेशात गुप्तपणे कार्य करत आहेत. अनंत भैया, बापूजी, ब्रह्माकुमारीसारख्या संस्थेने दोन हजार अठरा हे शेवटचे वर्ष घोषित केले होते आणि ते म्हणाले एक वर्षाचे राशन सामुग्रीचा साठा करून ठेवा. याचा काय अर्थ असेल? बापूजी म्हणतात, ते नाईन्टीन थर्टी सिक्सपासून विनाश विनाश म्हणत आहे. सेवन्टी सिक्समध्ये, नंतर एटी सिक्स, नाईन्टी सिक्स, दोन हजार, नंतर दोन हजार बारा आणि आता दोन हजार अठरामध्ये विनाश होणार असे म्हणत आहे. ही एक अशी संस्था की या झ धर्तीवर पाच हजार वर्षांचा वर्ल्ड ड्रामा सांगत आहे. भारतातील शास्त्रांना खोटे म्हणत आहे. रामायण महाभारत झालेच नाही असे सांगतात. अशा संस्थात कोण जातात? कीटकाप्रमाणे असणारे आत्मे तेथे जाईल, ज्ञानी आत्मा तेथे जाणार नाही.
अनंत भैया, बापूजी, मला तर वाटते की जेव्हा पहिल्या वर्गात मुलाला शाळेत दाखल करतो तेव्हा बिचाऱ्याला काहीच कळत नाही की शाळेची योग्यता काय. जेव्हा तो पदवीधर होतो तेव्हा त्याला कळते की त्या शाळेचा दर्जा काय आहे. आत्मा स्वतः ठरवेल की तो कोणत्या अवस्थेत आहे, कोणाकडे जातात आणि काय शिकत आहे. आता आमचा प्रश्न की कृष्णाची भूमिका काय असणार? काय कृष्णाचा आत्मा पण धर्तीवर आहे? तसेच कौरव आणि पांडव यांचे आत्मे पण जीवन मृत्यूच्या चक्रात धर्तीवर आहे. आपण म्हणाले होते, दादा लेखराज कृष्णाचा आत्मा. आम्ही हे मानले. ते पाच हजार वर्षांचा वर्ल्ड ड्रामा म्हणतात. परंतु आता आपण असे गृहीत धरूया, ऑलमायटी ऑथॉरिटी या सर्व चक्रातून सर्वांना कसा वाचवेल यावर आम्ही काय आणि कसा विश्वास ठेवावा? बापूजी म्हणतात, हे पहा, राम असो किंवा कृष्ण, एकदा अवतार घेतला की तो आत्मा बनतो. आत्मा कौरव असो किंवा पांडव असो, ते सर्व जीवन मृत्यूच्या फेऱ्यात येत राहतात. सगळेच या चक्रात येत असतात. पण आजच्या कौरवांना विश विनाश हवा आणि पांडवांना विनाश नको. द्वापार युगात कृष्णाने पांडवांचे रक्षण केले. बेहदचे आत्मे हे आजचे पांडव आहेत. बेहदचे आत्मे बेहदच्या ज्ञानसागरात बुडून बेहदच्या परमपित्याला ओळखून बेहदचे विश्व किती विशाल आहे हे ज्ञान घेतील. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमहाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।